नमस्कार तुम्हा सगळ्यांना, पुन्हा एकदा माझ्या नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. तर नव्या वर्षातला पहिला सण म्हणजे मकर संक्रांत. महिलांसाठी हा सण सगळ्यात महत्त्वाचा असतो. तर आज मी तुम्हाला बोरनाळ का करायचे लहान मुलांचे हे आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. तरी संपूर्ण माहिती कुठेही स्किप न करता, जेणेकरून तुम्हाला पण बोरनाळाचे महत्त्व समजेल की का हा सण साजरा केला जातो, का केले जाते मुलांना संक्रांतीच्या दुसऱ्या दिवशी किंक्रात असते त्या दिवशी. तर वेगवेगळ्या पद्धतीने हा सण साजरा करणं साजरा करतात. हळदी कुंकवाच्या कार्यक्रमाचे आयोजन करून वाण देण्याची पद्धत असते. याशिवाय आणखीन एक परंपरा असते, ती असते म्हणजे लहान मुलांसाठी संक्रांतीच्या दिवशी लहान मुलांचे बोरनाळ घातले जाते. तर हे बोरनाळ म्हणजे काय, कशासाठी केले जाते याची माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये पूर्ण दिलेली जा दिली घेऊन आलेले आहे. नवविवाहितीला जसे हलव्याचे दागिने घालण्यात येतात तसे लहान मुलांनासुद्धा हलव्याचे दागिने घातले जातात. चिमुकल्यांना सजवण्यासाठी सजवण्यात खूप छान प्रकारे येतं. महिलांच्या ज्या पद्धती हळदी कुंकवाचा कार्यक्रम असतो तसाच लहान मुलांसाठी बोरनाळ असतं. संक्रांतीपासून रथसप्तमीपर्यंत हे कधीही करता येतं. लहान मुलांचे उत्तम आरोग्य बोरनाळने घालण्याची परंपरा आहे. मूल जन्माला आल्यानंतर पहिल्या संक्रांतीला लहान मुलांना बोरनाळ घालण्यात येतं. शिशु शिशुसंस्कार म्हणून लहान मुलांना बोरनाळ घालतात. बदलत्या ऋतूचा परिणाम लहान मुलांवर होऊ नये यासाठी या कालावधीत मिळणारी फळे, बोर, ऊसाचे तुकडे, भुईमुगाच्या शेंगा मुलांच्या डोक्यावर टाकल्या जातात. मुलांच्या काळ्या रंगाचे कपडे घातले जातात, हलव्याचे दागिने घातले जातात. तसे या कार्यक्रमासाठी लहान लहान मुलांना जवळच्या नातेवाईकांना बोलवलं जातं. जमिनीवर स्वच्छ कापड अंथरले जाते, त्यावर पाट ठेवून मुलांना बसवण्यात येतं. मुलांना तिथे बसवण्यात येतं आणि मुलांना सगळ्यांना त्यावर बोरं, ऊसाचे तुकडे, भुईमुगाचे चिरेमुरे इत्यादी ओतले जाते. त्यावर फळे, ऊसाचे तुकडे, शेंगा, चिरेमुरे लहान मुलांच्या हातामध्ये दिले जातात आणि मुलांना अंघोळ घालण्यासाठी सांग. बोरनाळ करण्यामागील कारण काय आहे? लहान मुलांचे बोरनाळ का करायचे या मागचे कारण काय आहे? असे म्हणतात की करी नावाच्या राक्षसाची वाईट दृष्टी आणि वाईट विचार मुलांवर मुलांवर पडू नये म्हणून हा विधी करण्यात येतो. हा विधी सर्वप्रथम करी राक्षसापासून बचावासाठी बाळा बाळा गोपाळ कृष्णावर करण्यात आला होता. तेव्हापासून ही प्रथा सुरू झाली आहे. लहान मुलांचे कृष्णाचे रूप मानलं जातं, त्यामुळे करी राक्षसा राक्षसाची सावली आपल्या मुलावर पडू नये म्हणून बोरनाळ करण्याची परंपरा आहे. आणि बोरनाळ करण्यामागे शास्त्रीय कारण काय आहे? ही एक विधी किंवा प्रथा नाही, तर या बोरनाळमागे शास्त्रीय कारण पण आहे, जे समजल्यावर समजल्यावर तुम्ही घरातील चिमुकल्यांचे बोरनाळ कराल. मकर संक्रांत ही हा ऋतू बदल बदलाची चाहूल आहे. लहान मुलांना या बदलाच्या ऋतूचा त्रास होऊ नये आणि ऋतूमधील फळे खावेत म्हणून हा विधी केला जातो. मजा मस्ती लहान मुलं खाणारी फळं या निमित्ताने खातात.
खातात. बोरनाळ कधी आणि किती वर्षापर्यंत करायचे? मकर संक्रांत आली की लहान मुलांना बोरनाळ करण्याची परंपरा आहे. मकर संक्रांतीच्या कधी दिन हा बोरनाळासाठी योग्य दिवस मानला जातो, पण तुम्ही रथसप्तमीपर्यंत हा सोहळा करू शकतो. पंधरा जानेवारी ह्या वर्षी चौदा जानेवारीला आलेला आहे, तर तुम्ही कधीही बोरनाळ करू शकतात. एक वर्षाच्या चिमुकल्यापासून पाच वर्षाच्या मुलांचे बोरनाळ करतात. लहान मुलांचा कौतुक सोहळा आजकाल मोठ्या थाटामाटाने केला जातो. तुम्हाला घरात तुम्ही ज्या ठिकाणी बोरनाळ करणार आहात ती जागा स्वच्छ करून तेथे पाट, चौरंग, बाळाला नवीन नवीन काळे कपडे घालून त्याचे हलव्याचे दागिने घाला, चौरंगावर बसवा. त्यानंतर चिमुकल्याचे औक्षण करा. त्याच्या डोक्यावरून बोर, उसाचे, भुईमुगाचे एकत्र करून ते मुलाच्या अंगावर टाका.
फुलाचे औक्षण करून शेंगा, कुरमुरे एकत्र करून त्याचे बोरन्हाण करा. उपस्थित लहान मुलांना ते लुटण्यासाठी सांगा. बोरन्हाणमध्ये वापरण्यात येणारे फळ फळ मुले इतर वेळी खात नाहीत, म्हणून बोरन्हाणच्या माध्यमातून फळ त्यांच्या पोटात जातात. एक गोष्ट आवर्जून आवर्जून लक्ष द्या, बोरन्हाण घालताना लहान मुलांना डोक्यावर किंवा अंगाला लागू नये म्हणून काळजी घ्या. तुम्ही छान छोटीशी छत्री वापरू शकता. या बोरन्हाणमध्ये तुम्ही चिरमुरे, लाह्या, छोटी बोरं, चिंचा, गाजराचे तुकडे, भुईमुगाच्या शेंगा, गोळ्या, हल्लीच्या लहान मुलांना आवड आवडीचा विचार करून वेगवेगळी चॉकलेट, गोळ्या, बिस्किट वापरू शकता. यावेळी म्हटलं जातं की बाळाचे बाळावर असं सगळ्यांच्या प्रेमाचा वर्षाव होऊ दे, तो सोबत न्हाऊ दे, कायम बाळ गोपाळांनी घेरलेला म्हणजेच मा सर्वांचा लाडका होऊ दे. असा हा लहान मुलांचा मकर संक्रांतीचा एक संस्कार सण आहे. ते तुम्ही नक्की तुमच्या लहान मुलांना आवर्जून करा. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला बोरनाळविषयी ते नक्की मला कमेंट करून सांगा. असे छान छान व्हिडिओ घेऊन येण्याचा प्रयत्न करेल मी. तोपर्यंत धन्यवाद.